रुक्मिणी, पाणी आण ग. निल्या, निल्या, हरामखोरा निल्या, निल्या. रुक्मिणी, इकडे ये लवकर,
आले आले. आता काय झालं?
लवकर ये इकडं,
काय झालं?
इकडं.
काय झालं?
चिरंजीव कुठे आहेत तुमचे?
अहो असेल इथेच कुठेतरी.
चिरू, इकडे ये लवकर.
काय हो अण्णा?
निलेश कुठे?
वरती टेरेसवर डान्स करतोय.
गप ना, कशाला सांगितलं तू?
आई तू गप ग.
काय काय सांगायची गरज होती का तुला?
तुमच्या तुमच्यामुळेच लाडावलाय हा.
अहो अहो थांबा थांबा तुम्ही.
मारू नका, मारू नका त्याला, त्याला मारू नका, त्याला
अण्णा,
सोड रुक्मिणी, सोड रुक्मिणी.
मारू नका तुम्ही. अण्णा, त्याला मारू नका. नाही
अण्णा नका मारू दादाला.
अगं अगं हा सारखा डान्स डान्स करत असतो
नाही, त्याला मारू नका.
अण्णा
हो हो,
हा.
नका मारू दादाला.
नका ना मारू त्याला, नका मारू.
अगं इंजिनियर मध्ये नापास झालाय हा, तुला कळतं का काय?
निलेश, नाही
सोड त्याला.
अण्णा नका मारू दादाला.
नाही नाही नाही
एक तर त्याला तरी मारेल नाही तुला तरी मारेल. सोड.
अण्णा,
नाही
आई गप ग, बघू तरी किती मारतायत आज.
अण्णा शांत व्हा. अण्णा नका मारू दादाला.
नाही नाही, मी आला.
नको नको निलेश, चल निलेश चल, तू नका ना मारू त्याला.
अण्णा नका मारू दादाला. अण्णा नका मारू. शांत व्हा.
बाळा थांब तू, बाळा ऐक.
रुक्मिणी सोड त्याला.
आओ हो
अरे तेच उद्योग करतो का?
हो.
मी पैसे भरील हा आणि इंजिनियर नापास होईल.
ओ पप्पा, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं मला डान्सिंग मध्ये करिअर करायचं, इंजिनिअरिंगला तुम्ही जबरदस्ती केली.
बाळा उलट बोलू नको
चल निघ, निघ आमच्या घरात, चल
थांबा. बाळा तू उलट बोलू नको ना, उलट कशाला बोलतो तू? थांब, थांबा जरा, थांब.
जातो, तसं पण नाही थांबायचं मला इथं.
चल निघ.
दादा थांब ना दादा.
दा- बाळा थांब तू, बाळा थांब तू. निलेश, निलेश थांब तू बाळा.
स्वामी समर्थ, माझ्या दादाला सुख येऊ द्या आणि घरी येण्याची बुद्धी द्या.
शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो,
काय रे निलेश, कामावर नाही गेलास?
नाही तात्या.
हा बरोबर आहे ना, तू ते नाचतोस ना, काहीतरी काम धंदा कर, नुसतं आयुष्यभर बोंबलत फिरू नको.
हो तात्या, जावा ना तुम्ही तुमचं कामाचं बघा. च्या आईला एवढे प्रयत्न करतोय, ऑडिशन पण देतोय, पण काहीच होय ना. छे.
शिवशंकर शंभो.
काय रे मित्रा, असा उदास का बसलास? याचं उत्तर तुला तुझी बहीण देईल.
कोण चिव? तिच्याकडे काय असं?
ते तू शोध आणि ती जे करते ते तू कर, म्हणजे तुझ्या प्रयत्नांना यश येईल.
बरं, ते तर झालं, पण तुम्ही कोण? मी मगासपासून पाहतोय.
मी तुम्हाला ओळखतही नाही, पण मग तुम्ही मला एवढं सगळं का सांगताय?
<laughs> मी कोण, माझं नाव काय, याचं उत्तर तुला सापडेल तेव्हा तुला कळेल. आणि जेव्हा कळेल तेव्हा तू इथेच ये. मी इथेच असेल. आणि घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बर.
आणि आता तू घरी जा.
हो. चिवडे, अगं चिवडे, चिवडे उठ की. चिवडे, अगे चिवडे, चिवडे उठ की.
कोण आहे?
अगे हाडळ मी आहे, दार उघड.
हा दादा थांबालेच. अरे दादा कुठे गेला होतास? कळतं का तुला काय? आई वाट बघत होती ना तुझी.
तू गप्पे, लय शहाण्यागत बोलू नको. स्वामी असं का म्हणाले की तुझ्या बहिणीला विचार? चिऊ तर स्वामींची पूजा करते आणि चिऊला विचारलं तर ती म्हणते स्वामींची पूजा कर मनोभावे. म्हणजे स्वामींनी मला भक्ती करायला सांगितले आहे. ठीक आहे, मी पण स्वामी पूजा करायला सुरुवात करतो आता. अशक्य शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी माया.
दादा तुझा तुझा फोन वाजतोय.
तिथे उचल ना तू. काय करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञेविन काळाने त्याला परलोकी न भीती त्याला. उगाची भीतोसी भये पळू दे जवळी, उगाची भीतोसी भये पळू दे जवळी स्वामी शक्ती करू दे.
हा मी त्याची बहीण बोलते.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घालू भीतोसे बाळ त्यांचा.
आपण कोण?
खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविना तू स्वामी भक्त.
हा हा
किती दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
हा हा ठीक आहे.
विभूती नमन नाम ध्यानात घेत, स्वामीचा या पंचप्राणामृतात.
हो हो.
हे तीर्थ घे आठविले प्रचिती, न सोडी कदा स्वामी जयगती.
हा हा.
श्री स्वामी समर्थ. जय जय गुरुदेव दत्त.
काय? हा हा ठीक आहे ठीक आहे सांगते. आई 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 आई.
ने बाळा, अरे थांब निलेश, थांब.
थांब, आलो आलो.
अरे अरे दादा थांब, थांब, अरे दादा थांब, अरे दादा थांब.
थांब आई, आई आई थांब, आलो. आई आलो आलो.
आलास?
होय आलोय, पण तुम्ही कुठे आहात?
अरे मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला म्हटलं नव्हतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
म्हणजे मी इथे पहिल्यांदा आलो होतो तेव्हा तुम्हीच होता का?
होय, मी स्वतः मी इथे आलो ते तुझ्या बहिणीमुळे. तुझ्या बहिणीने मला इथे पाठवलं. तिच्या भक्तीमुळे मी स्वतः इथे आलो. अरे जीव द्यायला निघाला होतास, पण खरं मी नाही तर तुझ्या बहिणीने तुला वाचवलं. मी माझ्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतो. मग कितीही मोठं संकट असू दे, जिथे संकट असतात तिथे स्वामी असतात. फक्त मी तुम्हाला दिसत नाही, तर मी तुमच्या मनात असतो.
होय स्वामी, खरंय स्वामी. स्वामी तुम्ही कायम माझ्या पाठीशी उभे राहिला. स्वामी माझ्या पाठीशी.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो.